आंबेनळी घाटात अपघाताला जबाबदार सावंत देसाई याच्यावर गुन्हा दाखल करून नार्को टेस्ट घ्या. आंबेनळी अपघातातील मृतांचे नातेवाईक व दापोलीकर धडकले पोलादपूर पोलीस ठाण्यात. पोलादपूर आंबेनळी घाटात अठ्ठावीस जुलै दोन हजार अठरा रोजी दापोली कृषी विद्यापीठाच्या बसचा अपघात झाला आणि विद्यापीठाचे तीस कर्मचारी मृत पावले होते. या घटनेला सहा महिने कालावधी होत आला आहे. यावेळी या अपघाताबाबत अनेक संशय व्यक्त केले जात होते. या अपघातानंतर पाच महिने उलटून गेले तरी देखील पोलीस यंत्रणेला काहीही हाती लागलेले नाही. चार दिवसांपूर्वी या अपघाताबाबत मृत बस चालक प्रशांत भांबिडे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे सर्व मृतांचे नातेवाईक व दापोलीकर प्रचंड संतप्त झाले आहेत. त्यामुळे दापोली कृषी विद्यापीठाच्या आंबेनळी घाटातील अपघाताच्या संदर्भात मृतांचे नातेवाईक व दापोलीकर व सर्वपक्षीय राजकीय नेत्यांसह अपघातातून बचावलेल्या सावंत देसाईंवर गुन्हा दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने पोलादपूर येथे आज पोलीस चौकीत दाखल झाले.
म्हणजे कुठेतरी यामध्ये लूपहोल्स राहिले की नाही?
साहेब, ह्याच्यामध्ये घात घातपात होण्याचा आम्ही का म्हणतोय, तर ह्या सगळ्या जे कर्मचारी आहेत यांची गेले अनेक वर्ष ट्रिप जाते, परंतु वन डे आउटिंग असते, आसपासच्या एरियामध्ये जातात आणि ही वेगळ्या पद्धतीने ट्रिप अरेंज करून ह्यांना दूरच्या ठिकाणी नेलं गेलं आणि हा घातपात घडला घडवला गेला.
आंबेनळी घाटातील अपघात हा नियोजनबद्ध कट असावा अशा भावना यावेळी नातेवाईकांनी व्यक्त केल्या. तसेच आंबेनळी अपघातात बचावलेल्या प्रकाश सावंत देसाई यांनीच हा अपघात जाणीवपूर्वक घडवला असा त्यांच्यावर गुन्हा नोंदवून अटक करावी, तसेच त्यांची नार्को टेस्ट घेतली जावी. त्यामुळे अपघातामागच्या खऱ्या सत्याचा शोध घ्यावा व मृत ड्रायव्हर प्रशांत भांबिडे हा निर्दोष असल्याची सर्वांना खात्री असल्याने त्याच्यावर नोंदणी केलेला गुन्हा मागे घ्यावा असे संतप्त निवेदन दापोलीकरांनी D Y S P Arvind Patil व पी आय प्रकाश पवार यांना सादर केले. तसेच यासाठी सव्वीस जानेवारीपर्यंत कारवाई करावी, अन्यथा दापोलीकर मोर्चा काढतील, तसेच वेळ पडल्यास मुख्यमंत्र्यांसमोर जाऊन न्याय मिळेपर्यंत ठिय्या ठोकू अशा संतप्त भावना व्यक्त केल्या.
आता की
जे चौकशी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती या आमच्या सगळ्याच लोकांचा त्याच्यावरती म्हणणं आहे की प्रकाश सावंत देसाई यांनीच ती गाडी चालवली आणि त्याच्या दृष्टीनं त्यांच्यावरती ते आरोपपत्र दाखल व्हायला पाहिजे होते. दुर्दैवानं प्रशांत भांबीड याच्यावरती तो गुन्हा दाखल करून जो मृत आहे की त्याच्यावरती तो गुन्हा दाखल झाला आहे आणि तो गुन्हा दाखल झाल्याच्या बाबतची माहिती कळाल्यानंतर दापोली मंडळामधील सगळेच पक्षाचे कार्यकर्ते, माजी आमदार सूर्यकांत दळवी, वैभवजी खेडेकर, बाकी सगळे आर पी आयचे इतर पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, कुणबी समाजाचे, बी जे पीचे सगळेच जिल्ह्याचे तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी आले. आणि म्हणून आम्ही आज चर्चा केल्यानंतर पोलिसांचा तपास अतिशय विभिन्न पद्धतीने त्या ठिकाणी पाहायला या ठिकाणी आढळला आणि म्हणून त्याच्याबाबतचं आम्ही आज त्या ठिकाणी सगळ्यांनी विनंती केली की जो प्र प्रशांत भांबीड आहे याच्यावरचा गुन्हा प्र पहिल्यांदा या ठिकाणी मागे घेतला पाहिजे आणि जो सावंत प्रकाश सावंत देसाई जो जो क्रूर कर्म ज्या ठिकाणी आजही तो त्याच्यामध्ये मोकाट आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याला मदत करून हा गुन्हा कोणी घडवला त्याच्या पाठच्या तसा तपास होऊन ज्या संबंधित आरोपीचे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तशा पद्धतीनं आश्वासन डी वाय एस पी पाटील साहेब यांनी या ठिकाणी दिलेलं आहे की आम्ही प्रशांत भांबीड याच्यावरचा गुन्हा मागे घेतो आणि सव्वीस तारखेपर्यंत आणि या तपासामधून जो सावंत देसाई याच्यावरती चौकशी करून त्याच्यावरती देखील गुन्हा लवकर लवकर दाखल करू.
आजच्या दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर घडलं नाही तर भविष्यामध्ये मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचणं, आय जी लेवलपर्यंत पोचून जोपर्यंत या विषयामध्ये न्याय मिळत नाही, सत्य जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. त्यासाठी आमचं निवेदन.
आंबेनळीच्या ज्या अपघाताबद्दल आज आमदार आणि माजी आमदार आणि दापोलीचे पालक ज्यांचे जे याच्यात मृत्यू पावले यांचं शिष्टमंडळ आलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की आता जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यात मृत ड्रायव्हरला आरोपी केलेला आहे, तो गुन्हा त्याला त्याच्या मागं घ्यावा आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचा जो संशय आहे इतरांच्यावर त्यांच्याविरुद्ध सखोल चौकशी करावी असं त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्या त्यांनी दिलेल्या प्रत्येक पॉईंटवर आम्ही चौकशी करून जो कोण त्याच्यात गुन्हेगार असेल त्याच्यावर कारा का का कायदेशीर कारवाई करण्याबाबत आम्ही सखोल चौकशी तपास करत आहोत.
दापोलीकरांचा रुद्र अवतार पाहता आता जर ठोस कारवाई न झाल्यास प्रशासनाला भावी काळात मोठ्या उद्रेकाला सामोर जावे लागण्याची शक्यतेची चर्चा सर्वत्र आहे. देवेंद्र दरेकर आणि सचिन मेहता, SWARAJYALEKH लाईव्ह, पोलादपूर.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.